दोन मुली आहेत, त्या दोन मुलीच्या तोंडातला घास काढून ह्या मालाला लावलेला आहे, मी खर्च केलेला आहे. तर आज ही जर सोयाबीन जर तुरच नाही घरात गेली तर मुलींचं शिक्षण कसं करायचं? दत्ता मामा भरणे कृषी मंत्री, हेच आता ही पीक पाणी झालेलं नाही माझी, कसं करायचं? तर आज पूर्ण परिसरामध्ये एवढा भयंकर पाऊस झालेला आहे. त्या पावसाने सोयाबीनची परिस्थिती बघा ही कशी झाली. ह्या सोयाबीनला कोंब आलेत. हे बघा ही सोयाबीन पाठीमागं बघा, पूर्ण सोयाबीनमध्ये पूर्ण तुरीमध्ये ह्या 2 एकरमध्ये एवढं पाणी साचलेलं आहे भयंकर की हे पाणी हे बघा एवढं एवढं काही राहिलेलं नाही या सोयाबीनमध्ये. आणि तुरीची त्याच तुरीची परिस्थिती तशीच व्हायला लागलेली आहे. जसं सोयाबीनचं झाड झालं आहे तसंच या तुरीची पण परिस्थिती तशीच आहे. सोयाबीनला आणि तुरीला अजिबात मुळी हा विषयच राहिलेला नाही आहे. पूर्ण सोयाबीन तूर वाळून गेलेली आहे. आज सरकारने शेतकऱ्याकडे लक्ष दिलं पाहिजे. असं हेच पीक म्हणून नाही आहे तूर आणि सोयाबीन, पूर्ण सोयाबीन तूर जे काय पिकं असतील तुम्हाला सांगतो सरकीची आज कापसाची अशी परिस्थिती झाली आहे. पूर्ण 10 10 10 20 20 दोड्या, एक तर माल कमी लागलेला आहे, 10 10 20 20 दोड्या आहेत सारख्याला, त्या दोड्या पूर्ण सडलेल्या आहेत, काळा पडलेल्या आहेत दोड्या. आता इथं कापूस माझा बाजूला प्लॉट आहे दाखवायला. एवढी भयानक परिस्थिती झाली आहे. सरकारने ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि कृषी मंत्री दत्ता मामा भरणे यांनी शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन पाहणी केली पाहिजे. तुमचे जे लोक आहेत कर्मचारी त्यांना प्रत्येक शेतकऱ्याच्या बांधावर पाठवा, ही परिस्थिती दाखवा. आणि मीडियावाल्यांना कृपया हात जोडून विनंती आहे, बघा हे शेतकऱ्यांची दाखवा तुम्ही. हे लोक जे मंत्री लोक आता सभा घ्यायच्या तयार चालू आहेत यांच्या आरक्षणाच्या मुद्द्यावर, अरे ही शेतकऱ्याची परिस्थिती बघा, लाजा थोडंसं जरशी का परिस्थिती शेतकऱ्याची. तुम्ही शेतकरी शेतकरी नुसतं नावापुरता शेतकरी म्हणतात, जेव्हा गरज पडेल तेव्हा शेतकऱ्याला जवळ करतात, पण ही परिस्थिती आज शेतकऱ्याची झाली आहे. शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. तर सरकारला मायबापला हात जोडून विनंती आहे, हे आज जे ह्या 2 एकर सोयाबीनला माझा पूर्ण 60,000 रुपये खर्च झालेला आहे. लेकरा बाळांना मला 2 मुली आहेत, त्या 2 मुलीच्या तोंडातला घास काढून ह्या मालाला लावलेला आहे, मी खर्च केलेला आहे. तर आज ही जर सोयाबीन जर तुरच नाही घरात गेली तर मुलींचं शिक्षण कसं करायचं? आज वर्षभर दवाखाना आहे, घर आहे, घर प्रपंच कसा चालवायचा? तर आम्हाला शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय राहिलेला नाही आहे. हात जोडून विनंती आहे सरकार माबापला, त्यांनी शेतकऱ्याकडे लक्ष द्यावा, पीक विमा अनुदान ह्या गोष्टी करून घ्यावा. जशा शेतकऱ्याला आता तुम्ही जी ई पीक पाहणी करायला लावली आम्हाला, ह्या ई पीक पाहणीचं सर्वर शेवटपर्यंत डाऊन राहिलेलं आहे. माझी ह्या शेताची ई पीक पाहणी झालेली नाही आहे, तर आज या अनुदान पीक विमा कसा मिळेल मला? तर सरकारने ह्या गोष्टीकडे न बघता सरसकट अनुदान द्यायला पाहिजे, अशी सरकारला कळकळीची हात जोडून विनंती आहे. दत्ता मामा भरणे कृषी मंत्री, हेच आता ई पीक पाणी झालेलं नाही माझी, कसं करायचं? तुम्ही म्हणलेले ई पीक पाणी ज्या शेतकऱ्याचे होणार नाही त्या शेतकऱ्यांना अनुदान मदत मिळणार नाही आहे. आता तुमचं सर्वर डाऊन राहिलं, त्याला काय करायचं? तुमचे तलाठी जे तुमचे कर्मचारी असतील त्यांना शेतामध्ये येऊन हे पाहणी करायचे सांगा. जे शेतकऱ्यांच्या पीक विमा ई पीक पाणी करायचं राहिले असेल त्यांना. हे बघा आजची पाण्याची परिस्थिती, पाणीच पाणी झालेलं आहे पूर्ण मालामध्ये. दत्ता मामा भरणे कृषी मंत्री, या बघायला शेतकऱ्याचे हाल, बाहेर निघा. हे बघा, हे बघा सोयाबीनचे एवढे हाल झालेत. हे बघा सोयाबीन हे पूर्ण काळं पडलेलं आहे. 2 एकर सोयाबीन आहे, 2 एकर सोयाबीनमधलं एक दाणाही घटणार नाही अशी सोयाबीनची परिस्थिती झालेली आहे. हे एवढे हाल, जो माणूस शेतकरी आहे तो पोटाला चिमटा घेऊन 10-5 रुपये हेच बाजूला काढून ह्या मालाला खर्च करतो. त्या खर्च तर हे खर्च तर नाही ना येणार, पण आता हे शेतकऱ्यांनी हे पूर्ण माल गेल्यानंतर त्याची कुटुंबाची उपजीविका कशी भागायची, लेकराचे शिक्षण कसं करायचं. हे बघा ही तुरीची अवस्था पूर्ण मुळकूत झालेली आहे. आता हे तुरीचे झाडं पण जळायला लागलेत. 8 दिवसात ह्या तुरी 2 एकर तुरीमध्ये एक झाडही शिल्लक राहणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे जर सोयाबीन जर असं आज असं असेल तर अजून हे पाणी जर बाहेर निघत नाहीये, पाणी बाहेर निघायला वाटा नाही, पूर्ण आजूबाजूचे पूर्ण शेतकरी पूर्ण पाण्यामध्ये आहेत. हे जर पाणीच बाहेर नाही निघलं तर ही तूर पण राहणार नाही आहे आणि आम्हाला शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही आहे. त्यामुळे सरकारने मेहरबानी करावी, शेतकऱ्यावर कर्जमाफी, अनुदान, पीक विमा या सगळ्या गोष्टी शेतकऱ्याला मिळवून द्याव्यात. आणि पूर्ण मंत्री जे घरात बसलेत हे लोक रस्त्यावर येतात यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. आरक्षण हे विषय सध्या बाजूला ठेवून ह्या जो रस्त्यावर फिरतात हे लोकांना मंत्री संत्र्यांनी त्यांच्याकडे जाण्यापेक्षा प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या शेतामध्ये येऊन हे मालाची पाहणी करावी एवढीच विनंती करतो. सरकार मायबाप शेतकऱ्याकडे लक्ष द्या, नाही तर शेतकऱ्यांना आत्महत्या केल्याशिवाय पर्यायच नाही आहे. उन्हाळ्यात प्यायला पाणी नाही आणि आता विहिरीत पाणी बसणार आहे. विहिरीतून ऑटोमॅटिक पाणी बाहेर आलं. हे बघा, हे बघा, हे बघा पाण्याचा उफाळा. हा, हे बघा पाणी, हे बघा विहीर, हे बघा पाणी, हे बघा पाणी. पूर्ण विहीर पाण्यात आहे का, का पाण्यात विहीर आहे, का विहीर पाण्यात आहे, का पाण्यात विहीर आहे हेच कळायला तयार नाही, एवढा पाऊस झाला आहे. हे बघा पाणी, पूर्ण शेतात पाणीच पाणी.